सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी श्री क्षेत्र ayodhya येथे प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे औचित्य साधून सिन्नर शहराला लाभलेल्या ऐतिहासिक वारस्याला साजेसे मंदिर नाविन्याने सजवण्याचा मानस आमदार कोकाटे साहेबांनी अनेक वेळा बोलून दाखवला. त्यास मुहूर्त स्वरूप सोमवार रोजी लाभले असून सिन्नर शहरातील प्राचीन श्रावण महिन्यातील पूजनीय ठिकाण तसेच गेल्या पिढ्यानपिढ्याच्या ठिकाणी आयुष्याच्या प्रवासातून मुक्त झालेल्या आत्म्यांना चिर शांती लाभावी यासाठी पुरातन असे दहावे होणारे ठिकाण तसेच महाशिवरात्र व नागपंचमीला ज्या श्री क्षेत्राचे महत्व सिन्नरकरांना आहे असे श्री क्षेत्र नागेश्वर मंदिराच्या सुशोभीकरण व नवीन मंदिरकामी येथील भाविकांच्या धार्मिक भावना व मागणी लक्षात घेऊन आमदार माणिकराव कोकाटे यांच्या विशेष प्रयत्नातून तसेच निधीतून श्री नागेश्वर देवस्थान भूमिपूजन भक्तिमय वातावरणात आमदार माणिकराव कोकाटे यांच्या शुभ हस्ते पार पडले. माजी नगराध्यक्ष विठ्ठल राजे उघडे, माजी उपनगराध्यक्ष नामदेव लोंढे, माजी जिल्हा परिषद अर्थ व बांधकाम सभापती ॲडव्होकेट राजाभाऊ चव्हाणके, मराठा विद्याप्रसारक संचालक कृष्णाजी भगत, नारायण शेठ वाजे, सागर भाटजिरे, रामभाऊ लोणारे आदींसह नागेश्वर देवस्थान मंडळाचे पदाधिकारी, महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नागेश्वर मंडळाचे पदाधिकारी आणि आमच्या महिला भगिनी यांनी अनेक वेळा वेगवेगळ्या गोष्टींची या ठिकाणी मागणी केलेली होती. त्यामध्ये काही गोष्टी आपण या ठिकाणी करू शकलो, परंतु बऱ्याच गोष्टी या ठिकाणी करायच्या बाकी आहेत. आणि म्हणून सागर बाजेरे परवा माझ्याकडे आले, त्यांनी सांगितलं रस्त्याच्या ऐवजी आम्हाला मंदिर महत्वाचं आहे, मंदिर पहिलं करायचं आहे. मी त्या अधिकाऱ्याला सांगून आणि लगेच एस्टिमेट बदलायला सांगितलं आणि सर्वात पहिलं मंदिराचं काम या ठिकाणी सुरू करण्याचं त्यांना सुचवलं. त्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी भूमिपूजन आपल्या सर्वांच्या साक्षीने आणि उपस्थितीमध्ये पार पडलेलं आहे. मला आताच लोंढे सर सांगत होते नामदेवराव की पूर्वी सिन्नर शहर जे छोटं होतं तेव्हा संपूर्ण सिन्नर शहराचा दसऱ्या विधी हा याच भागात व्हायचा. बारादरीचं स्थान हे नंतर आलं. बारादरीला जेव्हा जमीन दिली गेली तेव्हा तिथल्या लोकांनी बारादरी या ठिकाणी सुरू केलं आणि लोकसंख्या वाढत आल्यामुळे आता जागोजागी लोक या ठिकाणी आपले विधी उरकायला लागले. परंतु जुनं जे अतिशय नयनरम्य निसर्गरम्य असं स्थान आहे ते स्थान कळत न कळत आपल्याकडून दुर्लक्षित राहिलं गेलं आणि त्यामुळे एवढी चांगली सुंदर जागा असूनही आणि कोणाचाही विरोध नसताना या ठिकाणी जी डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होती ती मात्र दुर्दैवाने झाली नाही. परंतु आज मी या ठिकाणी पुन्हा दुसऱ्या तिसऱ्यांदा वेळेस या ठिकाणी बघायला आलो तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की बरंच काही करण्यासारखं आहे. आणि या सिन्नर शहराच्या सर्व मंदिराचा जीर्णोद्धार हा या ठिकाणी आपण हाती घेतलेला आहे. त्यामध्येच नागेश्वर मंदिर या ठिकाणी मागे राहायला नको, कारण हे सगळं पुरातन विभागाचं मंदिर आहे. यामध्ये कुंदेवाडी गावाजवळ पण एक पुरातन विभागाचं मंदिर आहे संगमेश्वर, त्याचाही मी एकदा जाऊन विचार करतो, ते एकदा पाहतो.
परंतु आपल्याला ही गरज निर्माण झाली आहे की सिन्नर शहरामध्ये जवळपास शहराच्या आजूबाजूला अनेक पुरातत्व विभागाची मंदिरं या ठिकाणी त्या काळच्या लोकांनी उभी करून ठेवली आणि त्यानंतर आपल्या पूर्वजांनी आपल्या भूमिकेतून जे जे शक्य असेल ते ते करत त्यांनी ती या ठिकाणी सांभाळली आणि आता मात्र या सगळ्या मंदिराची पडझड मोठ्या प्रमाणात झालेली आहे. त्या ठिकाणी त्यांचं पुनर्जीवन करणं, पुनर्जीवित करणं आणि तो परिसर या ठिकाणी निसर्गरम्य करणं ही जबाबदारी कळत न कळत तुमच्या आमच्या सर्वांवर या ठिकाणी आलेली आहे. म्हणून मला आज सांगायला आनंद वाटतो की या सिन्नर शहराचं रूपडं बदलत असताना या परिसराच्या ज्या श्रद्धाळू मंडळी आहेत, ज्या महिला भगिनी आमच्या सोमवार करतात किंवा ज्या या नागेश्वर मित्र मंडळाचे अनेक पदाधिकारी या ठिकाणी वर्षानुवर्ष साफसफाई करतात, त्यांचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे की अशा प्रकारचा मोठा कॉन्क्रिटीकरणाचा स्वखर्चाने वर्गणीने लोकांनी पैसे देऊन या ठिकाणी काम उभं केलंय. वास्तविक सरकार असताना आपल्याला हे सगळं करण्याची आवश्यकता नाही, परंतु पूर्वीच्या काळामध्ये धार्मिक गोष्टीसाठी पैसे मिळत नव्हते. आता मात्र ते पैसे देण्यासाठी सरकार नाही म्हणत नाही. त्यामुळे आता आपण मोठ्या प्रमाणामध्ये सिन्नर शहरातलं, तालुक्यातलं दोन्ही तिन्ही भागामध्ये कोट्यावधी रुपयाचा निधी या ठिकाणी आणण्याचा निर्णय घेतलेला आहे. सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पुढाकार घेऊन मागेल तेवढा निधी त्यांनी मला देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्याचाच परिपाक म्हणून आज आजच्या या मुहूर्तावर सिन्नर शहरामध्ये अनेक मंदिरांचा पुनर्जीवन, पुनर्जीर्णोद्धार आणि या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं भूमिपूजन आज आपण आपल्या आजच्या या मुहूर्तावर करत आहोत.
श्री क्षेत्र नागेश्वर देवस्थान भूमिपूजन कार्यक्रमानंतर आमदार माणिकराव कोकाटे यांच्या निधीतील सुमारे 2 कोटी रुपये खर्च करून धारणकर गल्लीतील प्रभू श्रीराम यांचे पुरातन आणि सिंहस्थ काळाच्या मंदिराला अनन्यसाधारण असे महत्व आहे. असे प्रभू श्रीरामांच्या मंदिराच्या सुशोभीकरण कामाचा शुभारंभ देखील दिनांक 22 जानेवारी रोजी श्री क्षेत्र ayodhya येथे प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे औचित्य साधून नवीन मंदिर कामी येथील भाविकांच्या धार्मिक भावना व मागणी लक्षात घेऊन आमदार माणिकराव कोकाटे यांच्या विशेष प्रयत्नातून तसेच निधीतून वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत मंदिर सुशोभीकरण कामाचे भूमिपूजन भक्तिमय वातावरणात आमदार माणिकराव कोकाटे यांच्या शुभ हस्ते पार पडले. कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ नेते प्रकाश भाऊ वाजे, माजी नगराध्यक्ष विठ्ठलराजे उगले, माजी उपनगराध्यक्ष नामदेव लोंढे, माजी जिल्हा परिषद अर्थ व बांधकाम सभापती ॲडव्होकेट राजाभाऊ चव्हाणके, मराठा विद्याप्रसारक संचालक कृष्णाजी भगत, नारायण शेठ वाजे, सागर भाटजिरे, रामभाऊ लोणारे आदींसह धारणकर गल्लीतील महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी यश धनगर.